तर माझ्यासोबत अ, अचलपूरचे आमदार बच्चूभाऊ आहेत. बच्चूभाऊ, काय राजू, ते फिनले मिले बंद केला तुम्ही, त्याच्यानंतर काय सांगा अजून गोष्ट, शकुंतला बंद केली, असा आरोप होत आहे बा तुमच्यावर जाहीर म्हणजे प्रसार माध्यमावर.
मला असं वाटते नवनीतजी राणा ह्या खासदार होते आणि त्यांनी अशा प्रकारचं म्हणजे
त्यांच्या पतीनं रवी राणा.
रवी राणांना बेसावध किंवा मूर्खपणासारखं स्टेटमेंट देणं, मला ते पागलपणाच नाही आहे, तर ते हारलेल्या मानसिकतेत बोलत आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर एखाद्या नळावरचे भांडणं असतं तशा प्रकारचे त्यांचे भाषण जर पाहिलं तर दलिंदर, हरामखोर, भाषणात मुद्दे काहीच नसतं, फक्त शिव्या घालत असते. आणि फिनले मिल हा केंद्र सरकारचा उद्योग होता, टेक्स्टाईल मंडळाचा. वस्त्र उद्योग महा महामंडळानं हा निर्णय घेतला आणि खास करून पियुष गोयलनं. त्यात नितीनजी गडकरीनं सुद्धा पत्र दिलं तरी त्यांनी ऐकलं नाही. मी विधानसभेत दोनदा लक्षवेधी केला, मला आश्वासन दिलं मुख्यमंत्र्यांनी, पण पियुष गोयल ऐकायला तयार नव्हता. त्यांनी तेवीस उद्योग बंद पाडले. हा फक्त फिनलेच बंद नाही पडला. आता एमपीतला मी बंद पाडला का किंवा बाकीचे तेवीस, म्हणजे रवी राणाला ह्या अभ्यासाचा अभाव असला आहे, म्हणजे मूर्खता आहे मोठी. आणि पुऱ्या केंद्र सरकारनं तेवीस उद्योग टेक्स्टाईलचे, म्हणजे इथे तर असं आहे का आपण टेक्स्टाईल झोन डिक्लेअर केलं, टेक्स्टाईल झोनमध्ये उद्योग तर आलाच नाही. म्हणजे ते म्हणतो ना का बा एखादा बंधारा बंधाचा पाणी नाही राहायचं अशी अवस्था आहे. तर टेक्स्टाईल झोन हे केल्यानंतर इथला उद्योग बंद पडला, यांनी काहीच केलं नाही, साधं पत्र पण यांनी दिलं नसेल कदाचित, हे पियुष गोयलला पण भेटले नाही. आता एवढी ताकद जर हनुमान चालीसा तिथं करायला पाहिजे होती. ते जिथून हिंदुत्वाचा सहार निघाला त्या मातोश्रीहून बाळासाहेब ठाकरेच्या साहेबांच्या घरावरून चालीसा वाजून हिंदुत्व प्रगट करण्याचा प्रयत्न करतो, अतिशय चुकीचं आहे. आता झाला शकुंतला, ते म्हणतात आम्ही इंग्रजापासून हे शकुंतला मी बाहेर काढली, याला झालंय वीस एक वर्ष, खूप जुना निर्णय आहे आणि या बाईला माहीत काहीच नाही. ते म्हणते मी आता त्याचं सॉइल टेस्टिंग होणार आहे आणि लगेच ब्रॉड गेज होणार आहे. म्हणजे हा मुळात कसं आहे का राज्याच्या बजेटमध्ये काही राज्यानं खर्च करावा, काही केंद्रानं खर्च करावा, याच्या तरतूद कुठेच नाही आहे. केंद्रात पण तरतूद झाली नाही बजेटमध्ये आणि राज्याच्या बजेटमध्ये तरतूद झाली नाही.
आणि याचं कुठलाही नॉलेज नसताना मनात आलं तसं बोलत राहतं, लोक त्याच्यावर टाळ्या वाजतं वाजवतं. ते म्हणतात का दिवाळीपासून मी विमान सुरू करणार आहोत, आणि पुरा विमानाचं भाडं बच्चू कडू भरत दिवाळीत विमान उडवलं. एवढ्या चुकीच्या गोष्टी म्हणजे निवर थापा मारण्याचं, मागच्या पाच वर्षात थापा मारल्या, आताही थापा मारल्या. मागचे जर तुम्ही भाषण ऐकले तर आता ते काय म्हणतं, मी फिनले मिल बंद होऊ देणार नाही. अरे बंद झाली ती, बंद होऊ देणार नाही असं म्हणतोय भाषणात. एवढ्या मूर्खतेसारखे त्या कामगाराचा बळी यांनी घेतला, त्यांच्या धोरणामुळे घेतला. त्या बाईनं काहीच केलं नाही. एका दिवसाचं उपोषण तर करायचं होतं कमसे कम. तुमचे भाजपचे कार्यकर्ते इकडे उपोषणाला बसले, त्यांनी दहा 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 दिवस उपोषण केलं. आम्ही सभागृहात हा प्रश्न मांडला आणि तुम्ही साधं एक दिवसाचं उपोषण करू शकले नाही. तुम्ही जर मनावर घेतलं असतं, ज्या ज्या पद्धतीने तिकीट आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले तेवढा प्रयत्न कदाचित फिनले मिलसाठी केला असता तर ते जिवंत राहिले असते. आता हा केंद्राचा प्रकल्प आहे आणि मग केंद्राचा प्रकल्प असताना हे पूर्णतः फेल झालेले आहे आणि त्याचा वचका लोक देणार, म्हणजे दाखवणार म्हणजे दाखवणार. जे काही कामगार खऱ्या अर्थानं स्वाभिमानी आहे ते यांना मत मारणार नाही, त्याचा निषेध करून शिट्टीचं बटन दाबणार आहे. आणि यांचं निवडणुकीसाठी ही धावपळ नाही, तुम्ही लक्षात घ्या, डिपॉझिट वाचली पाहिजे याच्यासाठी ते धावपळ करतात. म्हणजे हा मूर्खपणा आहे का लोक त्यांना निवडून आणण्याच्या मानसिकतेत नाही आहे. आता असं वाटतं का इज्जत वाचली पाहिजे, किमान डिपॉझिट तरी वाचलं पाहिजे, याच्यासाठी ते प्रयत्न करत आहे. हा केविलवाणा प्रयत्न आहे त्यांचा. त्यांना मी सांगतोय का त्यांना बौद्ध बांधवाचं एकही वोट भेटणार नाही, मुस्लिम बांधवाचं वोट भेटणार नाही. राहिले हिंदू बांधवामध्ये तर प्रचंड नाराजी आहे. म्हणजे हिंदू मताचं तर सोडाच, भाजपचा कार्यकर्ताच तुमच्या विरोधात बोलत आहे, भाजपचे कार्यकर्तेच तुमच्या विरोधात तक्रारी करत आहे. आणि तुम्ही सुद्धा मोदीच्या मोदीजींच्या लाटीत मी निवडून आले म्हणजे अहंकार म्हणजे तुमचा अहंकार एवढा आला तर तुम्ही मोदीजींवर सुद्धा अपमानित केल्यासारखं करताय का मला मोदीच्या लाटीचा काही नाही, मी निवडून आले होते. हा अहंकार आहे, ते त्यांच्यामुळेच पडणार आहे, कुणाला पाडायची गरज नाही. त्यांचा जो आलेला अहंकार आहे, पैशाची जे काही मस्ती आहे, त्यामुळे त्यांना घरी लोक घरी पाठवणार आहे. म्हणजे एकंदरीत सगळं ते रवी राणा मागच्या निवडणुकीत मोदीजीचा बाप काढला, मोदीजीचा बाप आला तरी आम्ही निवडून येणार, तुमचा बाप काढला तर रडायला लागले. अरे तुम्ही ज्याला आता बाप म्हणता त्याचे बाप काढणारे लोक आहे. उद्या तुम्ही काय व्यवस्था करून ठेवली का पत्नी भाजपमध्ये, उद्या काँग्रेसचं सरकार आलं तर रवी राणा काँग्रेसमध्ये, स्वाभिमान शिल्लक ठेवला. ही सगळी बनवा बनवी लोकांना समजतं.
तर भाऊ, कसं आहे, सध्या आता प्रचाराला चालू आहेत, आश्वासन द्यावं लागतात. तर अमरावतीत टेक्स्टाईल पार्क झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन ते तीन लाख रोजगार उपलब्ध होतील. भाऊ राजे, हे तर डोळ्यात लोक कचरा फेकणं म्हणतात, हे तर डोळ्यात तांदूळ फेकण्याचीच गोष्ट झाली ना.
कसं आहे, अभ्यास हा नावाचा विषय नाही आहे. म्हणजे पुरा दोन ते तीन लाख उद्योग आज पुऱ्या विदर्भात नाही निर्माण होऊ शकत, महाराष्ट्रात निर्माण होऊ शकत नाही. म्हणजे किती काही ताण केला आणि काही केला तर पुऱ्या महाराष्ट्राची पण कॅपॅसिटी किंवा मुख्यमंत्र्यांनी जरी मनावर घेतलं तरी पाच ते सहा लाख उद्योग देणं कठीण आहे. एक लाख मोठ्या मुश्किलनं पन्नास हजार पुऱ्या महाराष्ट्रात. हे बाई म्हणते आम्ही अमरावतीत तीन लाख उद्योग देऊ. म्हणजे केवढी केवढी आणि म्हणजे कुठल्या मानसिकतेत, हारलेल्या मानसिकतेत ते बोलत राहतं. काही भूलथापा घ्यायच्या, काही सांगायचं लोकांना आणि त्या पद्धतीनं लोकांना क्षणा क्षणिक समाधान करण्याचा प्रयत्न आहे. आणि लोक हे जाणून आहे, म्हणजे लोकांना एवढं समजत नाही असं नाही. गावचा ला गरीबातला गरीब माणूस पण हे समजू शकतो. पाच वर्षात एकाले रोजगार दिला नाही आणि आता निवडणूक आली तर तीन लाख रोजगार देणार, हे चुकीचं आहे.